कोकरूड तालुका शिराळा येथे आज आमदार सत्यजित देशमुख यांच्या हस्ते महा डायलिसिस सेंटरचे उद्घाटन करण्यात आले. या केंद्रात 5 डायलिसिस मशीन बसवण्यात आल्याने ग्रामीण भागातील रुग्णांना मोठा दिलासा मिळणार आहे. यावेळी आमदार देशमुख म्हणाले, माझे वडील स्वर्गीय शिवाजीराव देशमुख यांचे डायलिसिस सेंटर सुरू करण्याचे स्वप्न होते. आज त्यांचे स्वप्न पूर्ण करताना आनंद होत आहे. कार्यक्रमास आमदार सदाभाऊ खोत, सम्राट महाडिक, डॉक्टर विक्रमसिंह कदम, डॉक्टर दीपाली खरात तसेच स्थानिक मान्यवर उपस्थित होते. सरकारच्या योजनांमुळे ही सेवा रुग्णांना मोफत मिळणार आहे.
आज ग्रामीण रुग्णालय कोकरूड येथे अद्ययावत अशा डायलिसिस मशीन आपण या ठिकाणी आज सुरू करतो आहे. या डायलिसिस मशीनच्या माध्यमातून या भागातील, या परिसरातील ज्या रुग्णांना किडनीच्या जो आजार असतो आहे, त्यानंतर जी डायलिसिसची गरज लागते, ते डायलिसिस इतक्या जवळ आणि एका चांगल्या ठिकाणी 5 मशीन आपण या ठिकाणी अद्ययावत सुरू केले आहेत आणि त्या मशीन आज या ठिकाणी सुरू झालेत. निश्चितपणानं या भागातील कोण जर पेशंट असतील तर त्यांनी या रुग्णसेवेचा फायदा घ्यावा. मी या ठिकाणी मनापासून या विभागाचे आमदार माननीय सत्यजित भाऊ देशमुख यांचा आभार मानतो की त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या पाठपुराव्यानं आज या ठिकाणी या मशीन आपण सुरू करतोय आणि निश्चितपणानं आम्ही त्यांना धन्यवाद देऊ आणि या ठिकाणी या मशीनच्या माध्यमातून लोकांनी या सेवेचा लाभ घ्यावा अशी मी आपणास आव्हानही करतो आणि विनंतीही करतो.
गरजू रुग्णांना व्हावा यासाठी आम्ही आपल्या सर्व सहकाऱ्यांना सुद्धा या निमित्तानं सांगितलेलं आहे की जेवढे रुग्ण असतील की जे आज कराडला, कोल्हापूरला, इस्लामपूरला किंवा सांगलीला डायलिसिससाठी जात आहेत, त्या सर्व रुग्णांनी आणि किंवा त्यांच्या नातेवाईकांनी कोकरूड ग्रामीण रुग्णालयामध्ये ह्या असणाऱ्या अद्ययावत 5 मशीन्सच्या माध्यमातून निर्माण झालेल्या सुविधेचा लाभ घ्यावा आणि शिराळ्यातल्या सुद्धा असणाऱ्या 8 मशीन्सच्या सुविधेचा लाभ घ्यावा आणि त्या माध्यमातून वेळेचं अंतर आपलं कमी होईल. त्याचबरोबर अन्य असणारे जे काही सर्व मोफत आहे, सर्व आपल्या असणाऱ्या ह्या डायलिसिसची जी व्यवस्था आहे, औषध उपचाराबरोबरच जे काही अन्य असणारी जी काही सुविधा आहे ती सगळी मोफत असणार आहे, तर त्याचा लाभ सर्व असणाऱ्या सहकार्याने रुग्णांनी घ्यावा.